नमस्कार मंडळी आज आपण कर्माचा भागीदार कोण याची खूप सुंदर अशी कथा पाहणार आहोत एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरता एका दारात उभा राहिला ओम भवती भिक्षाम देही अशी त्याने आरोळी दिली घरात म्हातारी एकटीच होती ती म्हणाली महाराज मी एकटीच आहे घरात आज माझ्याकडे आमटी भात तयार आहे चार घरात भिक्षा मागण्यापेक्षा आज इथेच जेवण करा ब्राह्मण हो म्हणाला ब्राह्मणाचे जेवण झाले ब्राह्मणाने ताक मागितले नेमकं म्हातारीच्या घरात त्या दिवशी ताक नव्हते ती म्हणाली थांबा महाराज मी आत्ता शेजारणीकडून ताक घेऊन येते तिने शेजारणीकडे ताक मागितले शेजारणीनेही भांडे भरून ताक दिले आजीने ब्राह्मणाच्या भातावर ताक घातले ब्राह्मणाने भुरका मारला तो शेवटचाच ब्राह्मण तडकाफडकी नेला चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की या कर्माचा भागीदार कोण कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती आजींनी अतिथी धर्म तर पाळला होता शेजारणीनेही शेजार, शेजार धर्म पाळला होता कोणी दारात मागायला आले तर नाही म्हणू नये म्हणून मनुन तिने ताक दिले होते आणि ताक पिऊन ब्राह्मण मेला होता कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून ताकात पडले होते यमाने नागाला जाब विचारला नाग म्हणाला यात माझा काय दोष घार मला पकडून आकाशमार्गे चालली होती माझे तोंड खाली झाले होते त्यामुळे माझ्या तोंडातील गरळ त्या ताकात पडले म्हणून ब्राह्मण मेला यमाने घारीला जाब विचारला घार म्हणाली त्यात माझा काय दोष सापाला पकडून खाणं हा माझा धर्म आहे प्रत्येकाने आपला धर्म पाळला होता मग आता या कर्माचा भागीदार कोण ते पाप कोणाच्या माथी मारायचे चित्रगुप्त यमाला म्हणाला चला माझ्याबरोबर या कर्माचे भागीदार मी तुम्हाला दाखवतो दोघेही गुप्त रूपाने ब्राह्मण मरून पडला होता तिथे आले हळूहळू आळीतल्या बायका तिथे जमा झाल्या एक बाई ताईंना म्हणाल्या काय हो आजी ब्राह्मण कसा काय मेला तेव्हा एक बाई म्हणाली अहो कसं सांगू तुम्हाला या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होते ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून ब्राह्मणाला मारले चित्रगुप्त यमाला म्हणाला पहिल्या क्रमांकावर या बाईचे नाव लिहा आणि इथे जे जे कोणी या घटनेबद्दल चुकीचे बोलत होते त्यांना या कर्माचे भागीदार बनवले व जे जे बदनामी करतात त्यांच्या त्यांच्या माथी हे पाप मारले एखाद्या घटनेबद्दल सत्य माहीत नसताना बोलणे हे सुद्धा फार मोठे पाप आहे या कथेतून आपल्याला तात्पर्य हेच समजते की जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही किंवा स्वतःच्या कानाने ऐकून ती घटना सत्य असल्याची खात्री होत नाही तोपर्यंत तुमच्या तोंडाने ती बोलू नका कारण खोटा प्रचार हे सुद्धा एक प्रकारचे पापच आहे कथा आवडली असेल तर लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद